देवळा पोलीस ठाणे हद्दीत सुभाषनगर परिसरात काही संशयित इसम हे घरगुती गॅस वापरायचे सिलेंडरमधून व्यापाऱ्यांकरिता वापर होणाऱ्या निळ्या गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. यानुसार पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता संशयित इसम नामे भागवत कारभारी जाधव, वय बेचाळीस, राहणार सुभाषनगर, रामेश्वर फाटा, देवळा हा शासनाने नियमन केलेले जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न कलम दोन पाच मधील नमूद जीवनावश्यक वस्तू पेट्रोलियम पदार्थ या सदराखाली येणारं घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या निळ्या गॅस सिलेंडरमध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना निष्काळजीपणे अविचाराने मानवी जीवितास धोकादायक ठरेल अशा पद्धतीनं गॅस रिफिलिंग करून स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी विक्री करत असल्याच्या उद्देशानं मिळून आला. यावेळी त्याच्या विरुद्ध देवळा पोलीस ठाण्यामध्ये कलम दोनशे सत्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणावीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमाच्या कब्जातून घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळ्या रंगाचे पस्तीस गॅस सिलेंडर असे एकूण एकशे छत्तीस गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटर तसेच दोन चारचाकी वाहने असा एकूण अकरा लाख पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे.